लक्षात ठेवलं पाहिजे. त्याबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय नगरसेवक कळवण नगरपंचायत साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शनपर दोन शब्द मनोगत व्यक्त करावं.
चौधरी सर यांनी त्यांच्या साडेछत्तीस वर्षाच्या सेवेनंतर शासकीय नियमानुसार ते सेवानिवृत्त होत आहे. त्यांनी त्यांच्या सेवेमध्ये केलेलं कामकाज, आपण कामकाज कसं केलं, योग्य होतं अयोग्य होतं, जनमानसात किंवा विद्यार्थ्यांमध्ये हा एक आपण छत्तीस वर्षाचा त्यांचा ताळेबंद म्हणजे हा आपला एक त्यांचा निरोप समारंभ आहे. त्यांनी आताच एका मागाशी विद्यार्थिनी सांगितली, तिचं ना कोळी वाघ आहे ना, वाघासारखी बोलली ती. तिने जे काही सांगितलं की हसा खेळा पण शिस्त पाळा, या पद्धतीने सरांनी अध्यापनाचं काम त्यांच्या छत्तीस वर्ष सेवेमध्ये केलेलं आहे. मित्रो, आम्ही पण ऐकलेलं आहे सेवेमध्ये अध्यक्ष जे अध्यक्ष पद आहे हे सांभाळणं किती कठीण बाब आहे आणि ते जबाबदारी त्यांनी त्यांच्या अध्यापनाचं काम सांभाळून ती पण व्यवस्थित पार पाडलेली आहे. आज त्यांच्या छत्तीस वर्षाच्या सेवेमधचा अनेक गुरुजन वर्गाने त्यांच्या कामकाजाचं छत्तीस वर्षांमध्ये जे अध्यापन केलेले आहे त्याचा गौरव केलेला आहे. आज हा योगायोग जो मिळतोय आणि आपण जे बाल गोपाल घडवलेले आहेत आणि त्यांच्या समोर आपला सेवेचा निरोप आपण घेतो आहोत सेवानिवृत्तीचा, हा योगायोग फक्त गुरुजन वर्गांना मिळत असतो. आम्ही किंवा अन्य प्रोग्रामला जातो किंवा अन्य ठिकाणी जातो, ही अशी बालगोपालांमध्ये सेवानिवृत्त होण्याची संधी आम्हाला मिळत नाही. आपण गुरुजन वर्गाने, कारण बालगोपाल घडवणं एवढं सोपं नसतंय. साधं आपल्या घरात एखादा मूल सांभाळायला जरी दिलं, त्यांनी चिडचिड केली तर सर्व कुटुंब थोडं डिस्टर्ब होत असतंय. आणि अशा आपल्या बालगोपालांच्या एवढ्या मोठ्या कळपात त्यांना ज्ञानदानाचं काम करून आणि त्यांना घडवणं, आणि आपण जे गुरुवर्य घडवत असतो त्याच्यात आपल्या देशाची प्रगती आहे आणि देशाची उन्नती होत असते. शिक्षणाशिवाय किंवा विद्येशिवाय काहीच जगात नाही. या आपण जी भावी पिढी घडवलेली आहे गुरुजन वर्गाने, या भावी पिढीतूनच देशात काय डॉक्टर, शास्त्रज्ञ सर्व काही तिथूनच निर्माण झालेले आहेत. आणि ही जी संधी आपल्या गुरुजन वर्गांना भावी पिढी तयार करण्याची मिळालेली आहे, हे फार तुमच्या नशिबाने किंवा आपल्या नशिबाने मिळालेली संधी आहे. आज बऱ्याच यांनी सांगितलं की चौधरी सर टोपीवाले बाबा, अनेकांनी सांगितलं टोपीवाले बाबा, परंतु मला असं वाटलं आणि त्या टोपीनुसार त्यांनी सर्वांनी त्यांचं गुणगान गायलेलं आहे. टोपीमध्ये महात्मा गांधीचा आदर्श आहे. आता तुम्हाला महात्मा गांधीचा आदर्श माहीत असतील, विद्यार्थ्यांना माहीत आहे का तीन तत्व काय आहेत काय? आणि त्या तीन तत्वाच्या आधारे त्यांनी सेवेमध्ये जे कामकाज केलेलं आहे, नियमाने चाकोरीबद्ध आणि कोणत्याही कामकाजामध्ये दिलेलं उद्दिष्ट आणि त्याला तडा न जाऊ देता कामकाज केलेलं आहे. बऱ्याच यांनी सांगितलं की आपण सेवेमध्ये असतो, त्यांच्या साडेछत्तीस वर्षाच्या सेवेमध्ये शासकीय सेवा शिस्त अपील असो किंवा कोणतीही वरिष्ठांची नोटीस न येता आपल्या सेवेला कलंक न देता त्यांनी त्यांची सेवा विशेषतः म्हणजे सुरगाणा आणि कळवण अशा आदिवासी भागामध्ये प्रामाणिक त्या भागातच राहून विद्याज्ञानाचं काम केलेलं आहे. आता बऱ्याच गुरुजन वर्गांनी सांगितलं की डोलारा, आम्ही त्यावेळेस असं समजत होतो डोलारा ह्या ठिकाणी जाताना कोणाची नियुक्ती करायची, कारण एक मला वाटतं एक इगतपुरीमधची शाळा होती, काय मला आठवत नाही, की तिथं जाण्यासाठी रस्ता नव्हता, तारेवरून जावं लागत होतं. आणि डोलारा ही शेवटची शाळा, या ठिकाणी असंच होतं की शक्यतो कोणी जात नव्हतं. मग जाईल कोण, जो कोणी आज्ञाधारक असेल त्याची नियुक्ती होत होती आणि ती त्यांनी त्या ठिकाणी जाऊन दहा बारा वर्ष सेवा केलेली आहे. आजच्या ह्या ज्या तरुण पिढीला किंवा हे बालगोपालांना माहीत नसेल. आज तुमच्या याच्यामध्ये शासनाने त्या सुविधा दिलेल्या आहेत. तुम्हाला राहणीमान, जेवण, ड्रेस, तेल, साबण सर्व आहे. अरे आम्हाला त्यावेळेस आज पंचवीस तीस वर्षापूर्वीची अशी पोझिशन होती, तीस वर्षापूर्वीची फक्त आभोणापर्यंतच गाडी येत होती. आम्हाला कळवणला सुद्धा शाळेत जळवण ते कळवण पायी पायी शाळेत जावं लागत होतं. एकच ड्रेस असायचा आणि जे असेल त्यामध्ये आपण विद्या ज्ञानाचं काम करत होतो. आणि म्हणून तुम्हाला आज उच्च स्टाफ आहे, तंत्रज्ञान मार्फत शिक्षण मिळतंय. या गुरुवरांचं शिक्षण हे आपण चांगल्या पद्धतीने घ्यावं, कारण आज सर्व जी लहान बालकं आहेत त्यांची बुद्धी तल्लख आहे आणि याच्यातून आपण चांगले देशासाठी एक शास्त्रज्ञ किंवा उच्च पदावर जाऊन आणि देशाची सेवा करावी अशी हे मला या ठिकाणी वाटतंय. या निमित्ताने आपण ज्याही काही आता या ठिकाणी आयोजकांनी आपलं सरांनी जे केलेलं कामकाज आणि कामकाजाचं मूल्यमापन आणि म्हणून निश्चित आपण काय योग्य केलं अयोग्य केलं याचं मूल्यमापन संपत्तीमध्ये होत नसतंय, तर आपण दिलेली या ठिकाणी येऊन आणि आपल्या कामकाजाची जी आमच्या सेवानिवृत्तीनंतर आम्हाला जे प्रोत्साहन देऊन आमच्या पाठीवर थाप मारलेले हीच मोठी संपत्ती आहे. आणि म्हणून या ठिकाणी या निमित्ताने आम्हालाही बोलण्याची संधी मिळालेली आहे. आता सरांचा जो विषय आहे इतके आज्ञाधारक आहेत की हे मलाही माहिती आहे, कारण आमचं ज्यावेळेस विवाहाचा योग जमून आला तर साधं मुलीच्या विवाहासाठी सुद्धा रजा घेतली किंवा नाही की एक दिवस सुद्धा आपण बिगर रजेशन जाऊ या बाबतीत त्यांना चिंता होती. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या सेवेमध्ये आम्हाला अभिमान आहे, साडेछत्तीस वर्षाच्या सेवेमध्ये उत्कृष्ट ज्ञानदानाचं काम केलं. विदाऊट कलंकेने ते सेवातून सेवानिवृत्त होत आहे आणि या ठिकाणी त्या सेवेचा त्यांना त्यांच्या भागामध्ये गावाजवळच राहून सेवानिवृत्तीचा योगायोग आलेला आहे. त्यांचं कुटुंब आणि ते त्यांचं जे आहे एक मुलगी एक मुलगा असं सर्व एक कुटुंब आहे. निश्चित सर्व तसं त्यांचं वेल सेटल आहे. त्यामुळं आता त्यांच्या सेवेनंतर त्यांना जे आता सांगितलं कोणी की लांब लांब जाऊन या कुठं तीर्थयात्रेला किंवा काय, आता हा तो त्यांचा विषय, त्यांचा राजकीय क्षेत्र तर नाही हे मला माहिती आहे. आणि म्हणून या सेवानिवृत्तीच्या प्रोग्राम निमित्त तुम्ही आयोजकांनी त्यांना आणि आमचाही एक तुम्ही एक सत्कार घडून आणलेला आहे, त्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. यापुढील आयुष्य सरांचं सुख समृद्धीचं जावो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.